हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी Santosh Boddewar Vidya coaching classes तर्फे तुमचे स्वागत करतो. मला माहीत आहे की आपली जी <clears throat> Navodaya विद्यालयाची प्रवेश परीक्षा होती अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला संपलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मार्क खूप चांगले पडणार आहेत आणि त्याच्यामुळं आपली उत्सुकता जी निकालाची आहे, निकाल कधी आहे काय नाही, त्याच्यावर आपलं आपलं रोजच लक्ष चाललं, कधी येणार कधी लागणार, आणि त्याच्यामुळे आपण रोजच पाहतो आणि आपण पण अपडेट रोजच घेतो आपल्या चॅनल थ्रू की काही नवोदय ची समितीने जे पण आहे वेबसाईटवर जाऊन की काही नवीन इन्फॉर्मेशन टाकली का, निकालाबद्दल काही सांगितलेलं आहे का, निकाल कधी लागणार आहे ते सांग सांगितलं का, त्याची आपण नेहमीच वाट म्हणजे आपण नेहमीच पाहतो ते. ठीक आहे. आणि तुम्ही पण ह्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही जागरूक आहात की रोजच पाहता की काय व्हायलं काय नाही. पण आता निकाल कधी लागणार ते तर आपण पा पाहणारच आहोत, त्याची डेट सांगणारच आहोत. पण त्याआधी तुम्हाला पहा, रोजच मी सांगतोय की डॉक्युमेंट्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला माहिती आहे की मला मार्क पडले, नंबर लागणार आहे किंवा लागण्याची शक्यता आहे. ह्या कंडिशनमध्ये तुम्ही जे पण डॉक्युमेंट्स लागतात, जे मेन मेन डॉक्युमेंट आहे ते तरी सोबत राहू द्या. आणि निकाल लागल्यावर तुम्ही शाळेच्या संपर्कात नक्की या, तुम्हाला मेसेज येईल एक कॉंग्रॅच्युलेशन म्हणून. जर ते आला मेसेज तर तुमचा नंबर लागलेला आहे असं समजून घ्या. ठीक आहे. तर मोबाईल नंबर जे तुमचा दिलेला आहे, तुम्ही नवोदयचा फॉर्म भरताना तोच मोबाईल नंबर तुम्ही त्याच्यामध्ये रिचार्ज करा, नाही तर एखाद्या वेळेस होते रिचार्ज करत नाही आपण किंवा बंद आहे. ठीक आहे. तर जरी बंद झाला किंवा काही झाला किंवा हरवला असेल तर तुम्ही नवीन सिम काढून तोच नंबर तुमचा जो पाहिजे, कारण त्याच नंबरवर तुम्हाला मेसेज येणार आहे. बाकी तुम्हाला कुठेही कळणार नाही. मेसेज आल्यावर समजून घ्यायचे की तुमचा नंबर लागलेला आहे. तर जर आपल्याला काही कळत नसेल तर आपण शाळेच्या संपर्कात राहायचं, आजूबाजू जे आपले रिलेटिव्ज असतील त्यांच्या संपर्कात राहायचं की बाबा आमचा असा असे मार्क भेटलेले आहे, जे पण तुमच्या आजूबाजूला असतील ते तुम्हाला नक्कीच मदत करतील. आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही आपल्या चॅनेल थ्रू तुम्ही तुमची जी समस्या आहे ती आप तुम्ही सांगू शकता. आपण त्याचं निरासन करण्याचा म्हणजे ते प्रयत्न सो करू तुमचा प्रश्न सोडवायचा. आणि हे डॉक्युमेंट तुम्हाला हे रा राहू द्यायचे. आधार कार्ड, कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचा प्रमाणपत्र हे ते तयारच ठेवायचे. अपंग असाल तर अपंगाचं मार्कशीट, जातीचं प्रमाणपत्र फार महत्त्वाचं आहे. आधार कार्ड अपडेट करून घ्या. आधार कार्ड केलं नसेल तर, सर आधार कार्ड अपडेट नाही केलं तर ज्या करूच नंतर, असा करू पुढे ढकलू नका. करूच कधीच येत नसते, लगेच फटकन कामाला लागायचं आणि लगेच करून घ्यायचं. ठीक आहे. परीक्षा आलेल्या येतील तेव्हा मग तुम्हाला मुलांच्या परीक्षा जेव्हा पाचवीच्या येतील तुम्हाला टाईम नाही भेटणार, तर त्याच्यामुळे आधीच करून घ्या. निकाल लागेल ते त्याच्या आधीच. Marksheet, T C, marksheet परीक्षा झाल्यावरच येईल. अजून एक दोन डॉक्युमेंट्स होतात ते शाळेतून भेटतात, ते पण लागतील.
टी सी पण आपल्याला परीक्षा झाल्यावरच भेटेल, त्याच्यामुळे आता गडबड काही नाही. आता फक्त एवढं ठेवायचं की काही महत्त्वाचे जे आहेत, आधार कार्डला अपडेट करून घ्यायचं, आपल्या जातीचा दाखला काढून घ्यायचा, अपंगत्वाचा असेल तर अपंगत्वाचं सर्टिफिकेट काढायचं, रहिवाशाचं प्रमाण काढायचं, रहिवासी प्रमाणपत्र कुठं आहे आपल्याला बघा, रहिवासीचं प्रमाणपत्र काढायचं, ह्या गोष्टी तरी तुम्ही काढून घ्या. ठीक आहे. ह्या गोष्टी काढून घेतल्या म्हणजे काय आहे की तुम्हाला बाकीच्या गोष्टी तरी लवकरात लवकर भेटतील. आणि जे निकालाची तारीख आहे पहा, निकालाची तारीख आपली काय राहणार, दहा फेब्रुवारी, दहा फेब्रुवारी ते पंचवीस मा सॉरी दहा फेब्रुवारी नाही मार्च, पुढच्या महिन्यात लागणार आहे. दहा मार्च ते पंचवीस मार्चच्या मध्ये तुमचा निकाल लागणार आहे. ठीक आहे. ह्या दहा किंवा पंधरा तारखेला लागू शकतो, पण थोडं पुढं पण जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मी सांगितलं की दहा ते पंचवीस मार्चच्या आसपास किंवा मार्चच्या शेवटपर्यंत तुमचा नंबर लाग तुमचा जो रिझल्ट आहे तो येऊन जाईल. तर रिझल्टची तर वाट आहेच, आपल्याला माहीतच आहे. पेपर पण आहेत, दहा आता पाचवीचे पेपर पण येत आहेत. आपल्या चॅनल थ्रू आपण व्हिडिओ बनवण्याचे पण ते जे आपला अभ्यासक्रमावर पाठ्यक्रमाचा अभ्यासक्रम आहे त्याच्यावर पण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळे चॅनलला फॉलो करा. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला आपले पाचवीचा अभ्यासक्रमावर पण व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. पुढच्या ज्या स्पर्धा परीक्षा राहतात त्याचे पण व्हिडिओ आपण पुढे जाऊन बनवणार आहोत. म्हणजे पाठ्यपुस्तकातले तर सगळेच बनवणार आहेत आणि तुमच्या <clears throat> Shreya परीक्षा असो, बी डी एस असो, कोणती पण स्कॉलरशिप असो, सगळ्यांचे आपण व्हिडिओ बनवणार आहेत पुढच्या वर्षीपासून किंवा येईल त्या काही दिवसापासूनच बनवणार आहेत. तर चॅनलला फॉलो केल्यावर तुम्हाला सगळी माहिती डिटेल आणि त्याचे सगळ्या डिटेलमध्ये आपण हळूवार सगळं एक्सप्लेन करून सांगतो, गडबडीत एक्सप्लेन करत नाही. गणित असो, इंग्रजी असो, मराठी असो, मराठी व्याकरण असो, इंग्रजी व्याकरण असो, याच्या सगळ्याची तुम्हाला डिटेलमध्ये, ठीक आहे, एकदम प्रत्येक मुद्द्यावर सुट सुटीत तुम्हाला उत्तर भेटून जाईल. स्पष्टीकरण एकदम हळूवारपणे केलं जाईल. तुमचे प्रत्येक डाऊट तुमचा सॉल्व्ह केला जाईल. डाऊट सांगितल्यावर पण तुमचा डाऊट आपण एखाद्या वेळेस नाही समजला तर कमेंट केल्यावर आपण त्याच्यावर पुन्हा पुन्हा व्हिडिओ बनवत जाऊ. तर आताच्याला एवढंच लक्षात ठेवा की आपला निकाल तर पुढच्या महिन्यात दहा तारखेच्या आसपास लागू शकतो. मोबाईल अपडेट ठेवायचा, मोबाईल सिम चांगला ठेवायचा, मोबाईलवर आपल्याला येणार आहे मेन आहे आता मोबाईल आपला. मोबाईलला जास्त इकडं तिकडं जिथं रेंज आहे तिथंच जायचं, आपल्याला रेंज नसलेल्या ठिकाणी जायचं नाही, कमीत कमी एक वेळेस तरी जाऊन यायचं. ठीक आहे, निकाल लागल्यावर आपल्याला कळूनच जाते आणि जसाच निकाल लागला शाळेच्या संपर्कात राहायचं. ठीक आहे, आणि <clears throat> व्हिडिओला आपल्या चॅनलला फॉलो करा, म्हणजे जे पण अपडेट असतील आपण नेहमीच पाहतो की काय काय अपडेट्स आल्यात का नवोदयकडून. तर जर नवीन अपडेट्स आले तर आपण तुमच्याकडं पर्यंत नक्कीच शेअर करू, डेट्स काय आहेत काय नाही ते पण शेअर करू. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.